नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. यंदा कडधान्याची आयात कमी होणार आहे, म्हणजेच तुरीची आयात कमी होणार आहे, पिवळा वाटाण्याची आयात कमी होणार आहे, परंतु दुसरीकडं हरभऱ्याची आयात वाढणार आहे. मग या आयातीचा आपल्या तुरीच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, हरभऱ्याच्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, पुढच्या टप्प्यात या कडधान्याचे बाजारभाव नेमके कसे राहू शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयात नेमकी कशामुळे कमी होणार आहे, या सगळ्यांचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपण थोडासा बाजारभावाचा आढावा घेऊयात की सध्या तुरीला काय भाव मिळतोय आणि हरभऱ्याला काय भाव मिळतोय. आता आपण तुरीच्या बाजारभावाचा सुरुवातीला बघूया. तुरीला सध्या 8,000 ते 8,500 रुपयांच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. तुरीच्या बाजारभावामध्ये मागच्या 2-3 आठवड्यांमध्ये अचानक तेजी आली, त्याची कारणं देखील आपण पुढच्या टप्प्यात बघूयात की नेमकं कशामुळे तेजी आली आहे. हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला आजही 4,900 रुपयांपासून 5,200 रुपयांच्या दरम्यान अनेक बाजारांमध्ये दिसून येतोय. आता हरभऱ्याची आवक अजून बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढली नाही, परंतु तूर आवक टप्प्याटप्प्याने वाढत गेली आणि आवकेचा दबाव आता बाजारावर आपल्याला दिसून येतोय. आता आपला मुख्य विषयाकडे वळूया की नेमकं कडधान्याची आयात का कमी होणार आहे. तर कडधान्याची म्हणजेच एकंदरीत जी कडधान्य आहे त्याच्यामध्ये तुरीचा समावेश आहे, उडदाचा समावेश आहे, हरभऱ्याचा समावेश आहे, पिवळा वाटाणा आहे, मसूर आहे. हे एकंदरीत जे कडधान्याचं बास्केट आहे, एकंदरीत जे सर्व कडधान्य आहे त्यांची एकंदरीत आयात ही यंदा कमी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण आहे ते म्हणजे एकतर देशामध्ये कडधान्याचा एकंदरीत साठा चांगला आहे. आता तुरीचा साठा कमी आहे, परंतु पिवळा वाटाण्याची उपलब्धता देशामध्ये चांगली आहे, हरभऱ्याचा साठा चांगला आहे, मसूर चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या काही महिन्यांमध्ये जी काही आयात मोठ्या प्रमाणात झाली होती, मागच्या वर्षभरात जी काही आयात झाली होती, त्यामुळे देशामध्ये या कडधान्याची उपलब्धता चांगल्या प्रमाणात आहे आणि त्यामुळेच बहुतांश कडधान्याचे बाजारभाव हे आपल्याला हमीभावाच्या आसपास दिसून येत आहेत. आणखी दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाचं मूल्य कमी झालं आहे. त्यामुळे झालं असं की जे काही माल आयात होतो त्या मालाचे भाव जास्त होतात, म्हणजे डॉलरचे भाव महाग होतो, रुपयाचं मूल्य स्वस्त होतं, त्यामुळे डॉलरमध्ये ज्या काही वस्तूंचा आयात देशामध्ये होतं त्या वस्तू महाग पडतात. आता कडधान्याची आयात देखील डॉलरमध्ये होत असते, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात जो काही व्यापार चालतो तो डॉलरमध्ये चालतो. आता डॉलरचा भाव वाढला, रुपया स्वस्त झाला, म्हणजे आपल्या देशामध्ये जे काही विदेशातून कडधान्याची आयात होते ती आयात महाग पडते. हे एक कारण आहे की यंदा कडधान्याची आयात कमी होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारनं काही कडधान्याच्या आयातीवरती आयात शुल्क लावलं आहे. हरभऱ्याच्या आयातीवरती 10% शुल्क आहे, पिवळा वाटाण्याच्या आयातीवरती 30% शुल्क आहे, मसूरच्या आयातीवर देखील 10% शुल्क आहे. हे 10% शुल्क त्यासोबतच डॉलरच्या मूल्यामध्ये झालेली वाढ म्हणजे रुपयाच्या मूल्यात झालेली घट, या दोन कारणांमुळं आयात कडधान्य हे जास्तच महाग पडत आहेत आणि त्यामुळंच देशामध्ये यंदा कडधान्याची आयात कमी होण्याची दाट शक्यता आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत तब्बल 30% यंदाची आयात कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. त्याचे परिणाम आपल्याला मागच्या 11 महिन्यांपासून जे काही आतापर्यंत आयात झाली त्यातून दिसून येत आहेत. आता पिवळा वाटाण्याची आयात नेमकी कशामुळे कमी होते, तर सरकारनं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आयातीवर 30% शुल्क लागू केलं आहे. त्यामुळं आयात वाटाण्याचे भाव अचानक 30% वाढलेले आहेत आणि गेल्या वर्षभरामध्ये आपल्याला पिवळा वाटाण्याची आयात कमी झालेली दिसून येते. गेल्या वर्षी पिवळ्या वाटाण्याची आयात जवळपास 30 लाख टनांच्या दरम्यान झाली होती, ती यंदा 5 लाख टनांच्या दरम्यान स्थिरावू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. पिवळा वाटाण्याच्या आयातीमध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे, त्यामुळेच एकंदरीतच जी काही कडधान्याची आयात आहे ती कमी राहणार आहे. गेल्या वर्षी 73 लाख टनांची आयात झाली होती, यंदा 50 लाख टनांच्या दरम्यान आयात स्थिरावू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. गेल्या वर्षी जे काही 73 लाख टनांची आयात झाली होती त्यामध्ये एकट्या पिवळ्या वाटाण्याची आयात 30 लाख टनांची होती. आता या पिवळ्या वाटाण्याची आयात यंदा एवढ्या मोठ्या प्रमाणात कमी होणार, त्यामुळंच एकंदरीतच कडधान्याची आयात कमी राहण्याची दाट शक्यता, म्हणजे एकंदरीत कडधान्याची आयात आपल्याला कमी दिसू शकते. आता पिवळा वाटाण्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील सुधारलेले आहेत आणि देशामध्ये देखील पिवळ्या वाटाण्याचे भाव वाढलेले आहेत आणि देशात पिवळा वाटाण्याचा स्टॉक बऱ्यापैकी असल्याचं प्रक्रियादार सांगतात, त्यामुळेच पिवळा वाटाण्याची आयात यंदा कमी होणार आहे. आता पिवळा वाटाण्याची आयात कमी होणार याचा आधार हरभराला देखील मिळू शकतो, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पिवळा वाटाण्याचा वापर हा हरभराला पर्याय म्हणून वापरला जातो. बेसन असेल किंवा हरभरा डाळ आधारित जे काही प्रक्रिया उद्योग असतील, प्रक्रिया पदार्थ असतील, त्यामध्ये जेव्हा हरभऱ्याची डाळ महाग होते तेव्हा पिवळा वाटाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि याचा थेट परिणाम आपल्या हरभऱ्याच्या भावावर येत असतो. परंतु आता पिवळ्या वाटाण्याचे भाव वाढलेले आहेत. जेव्हापासून सरकारनं 30% आयात शुल्क लागू केलं तेव्हापासून दरामध्ये सुधारणा दिसून आली आणि याचा आधार आपल्याला हरभऱ्याच्या दराला यंदाच्या हंगामात दिसू शकतो. आता तुरीची आयात देखील यंदा कमी होण्याची दाट शक्यता आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वर्षी जवळपास 12.5 लाख टनांच्या दरम्यान तुरीची आयात झाली होती. ही आयात यंदा 10 लाख टनांच्या दरम्यान सुरू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की गेले वर्षभर तुरीचे बाजारभाव दबावात होते. तुरीचे बाजार देशात कमी असल्यामुळं आयातीसाठी देखील कमी भाव मिळत होता. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या काही देशांमध्ये तुरीची लागवड होते, उत्पादन होतं, त्या देशांमध्ये उत्पादन किंवा लागवड ही भारताला निर्यात करण्यासाठीच होते, त्या देशांमध्ये तुरीचा वापर हा कमीच असतो. आता ज्या भारताला तूर निर्यात करण्यासाठी उत्पादन घेतलं त्याच भारतामध्ये भाव कमी मिळाले, म्हणजेच आपल्या देशातल्या शेतकऱ्यांचं नाही तर निर्यातदार देशातील शेतकऱ्यांना देखील कमी भाव मिळाला. त्यामुळे यंदा भारतातल्या शेतकऱ्याप्रमाणे तिथल्या शेतकऱ्यांनी देखील तुरीची लागवड कमी केली होती. त्यामुळे म्यानमार आहेत, त्यानंतर मोझांबिक, टांझानिया, मालावी अशा देशांमध्ये तुरीचं उत्पादन कमी झालं. त्यामुळं यंदा तुरीची आयात देखील कमी राहण्याची दाट शक्यता आहे. या सगळ्या कारणांमुळं तुरीचे बाजारभाव आपल्याला सध्या वाढताना दिसून येत आहेत. त्यातच आपल्या देशातील घटक देखील कारणीभूत आहेत. देशातलं उत्पादन यंदा कमी झालेलं आहे. देशात सलग तिसऱ्या वर्षी तुरीचं उत्पादन कमी झालं आहे. तुरीला मागणी चांगली आहे, आयात स्टॉक देखील सध्या तुरीचा कमी आहे. यामुळे तुरीचे बाजारभाव आपल्याला मागच्या 2-3 आठवड्यांमध्ये अचानक 500 ते 1000 रुपयांनी वाढलेले दिसून येतात. सध्या तुरीचा बाजारभाव हमीभावापेक्षा आपल्याला अधिक दिसून येतोय आणि त्यामुळेच अभ्यासकांनी आवाहन केलं आहे की शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी भावात तुरीची विक्री करू नये.
पुढच्या काळामध्ये तुरीचे बाजारभाव वाढण्यासाठी आणखी पोषक स्थिती आहे. कदाचित गव्हर्नमेंट देखील जास्त भाव वाढल्यानंतर मार्केटमध्ये एंटर होऊ शकतं. मार्केटवर पकड बसवण्यासाठी किंवा मार्केट दबाव ठेवण्यासाठी सरकार डिसिजन घेऊ शकतं. परंतु तूर बाजाराची परिस्थिती यंदा अशी आहे की सरकारनं किती प्रयत्न केले तर तुरीचा बाजारभाव हमीभावापेक्षा कमी होण्याची शक्यता कमीच आहे. आता हे झालं तुरीचं. यंदा हरभऱ्याच्या आयात मात्र काही प्रमाणात वाढण्याची दाट शक्यता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये हरभऱ्याची आयात आपल्याला चांगल्या प्रमाणात झालेली दिसून येते. देशामध्ये गुणवत्तापूर्ण हरभऱ्याची उपलब्धता कमी होती. आता India pulses and grains association म्हणजे IPGA या संस्थेनं जानेवारी 2015 ते नोव्हेंबर 2015 या दरम्यान कोणत्या कडधान्याची किती आयात झाली याची आकडेवारी दिली आहे. तर एकंदरीत कडधान्य आयात आपल्याला 8 टक्क्यांनी कमी झाल्याचं दिसून येतं आहे. तुरीची आयात देखील 8 टक्क्यांनी कमी होऊन 10,54,000 टनांवर स्थिरावली आहे. पिवळ्या वाटाण्याची आयात तब्बल 58 टक्क्यांनी कमी झाली. पिवळ्या वाटाण्याची आयात जानेवारी ते नोव्हेंबर या दरम्यान 11,41,000 टनांच्या दरम्यान झाली. मसूरची आयात 1 टक्क्यानं वाढली आणि जवळपास 9.5 लाख टनांच्या दरम्यान मसूरची आयात पोहोचली. उडदाची आयात 42 टक्क्यांनी वाढली आणि 10 लाख टनांच्या दरम्यान आयात झाली. हरभऱ्याची आयात तब्बल 5 पटीनं वाढली आणि 13,25,000 टनांच्या दरम्यान हरभऱ्याची आयात देशामध्ये जानेवारी ते नोव्हेंबर या दरम्यान झाल्याचं दिसून येत आहे. आपण जर कडधान्य आयातीचं एकंदरीत गणित पाहिलं तर देशामध्ये कडधान्याची आयात ही प्रामुख्यानं डिसेंबरपासून ते मार्च किंवा एप्रिल या कालावधीमध्ये आपल्याला वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे 2025 जे कॅलेंडर इयरमधली जे काही आपल्याला आयात दिसते ती कदाचित जे काही आर्थिक वर्ष आपण मोजतो की जे एप्रिल 2025 पासून ते मार्च 2026 पर्यंत जे आर्थिक वर्ष असेल त्यामध्ये कदाचित हा जो आकडा आहे तो आपल्याला कमी दिसेल. आपण जे आकडेवारी IPGAचे बघितली ते कॅलेंडर इयर की म्हणजे पूर्ण वर्ष जे आहे 25 त्या दरम्यानची आपण बघितलेली आहे. आता कडधान्य आयात कमी होणार आहे, मग त्याचा नेमका परिणाम आपल्या बाजारावरती कसा होऊ शकतो? तर तुरीचं जर आपण बघितलंच आहे की यंदाची आयात कमी होणार आहे कारण उपलब्धता कमी आहे, त्यामुळे आपल्याला देशामध्ये बाजारभाव वाढताना दिसून आले. आयात कमी होणार आहे याचा आधार तुरीच्या बाजाराला मजबूत असणार आहे, त्यामुळेच आपल्याला पुढच्या टप्प्यात देखील तुरीच्या दरामध्ये थोडेसे चढ उतार जर आपण वगळले तर आपल्याला सुधारणा दिसून येणार आहे. आता चढ उतार बाजारामध्ये जेव्हा आपल्याला तेजी मोठ्या प्रमाणात दिसून येते तेव्हा आपल्याला 200-300 रुपयाचे चढ उतार बहुतांश वेळा दिसून येतात, जे आपल्याला तुरीच्या बाजारात दिसून येतात. मार्केट काही वेळा आपल्याला थोडंसं करेक्शन दाखवतं, ती परिस्थिती सध्या आपल्याला तुरीच्या बाजारामध्ये दिसून येते. तसंच जे काही हरभऱ्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्याचं प्रामुख्यानं कारण असं सांगितलं जातं की पिवळा वाटाण्याच्या आयातीवर जे काही शुल्क लावलं जातं ते जास्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हरभऱ्याचे भाव हे काहीसे स्वस्त होते, त्यामुळं आपल्याला देशामध्ये हरभऱ्याची आयात काही प्रमाणात वाढताना दिसून आली. परंतु एकंदरीत आर्थिक वर्षाचा जरी आपण विचार केला तर आयात शुल्क कमी असल्यामुळेच आपल्याला आयातीचा आकडा जास्त दिसतो. अभ्यासकांनी किंवा प्रक्रियादारांनी असं सांगितलं की सरकारनं कमीत कमी 30% हरभरा आयातीवरती शुल्क लावावं. सध्या हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला हमीभावापेक्षा कमी दिसून येतोय. यंदा सरकारनं हरभऱ्याला 5,875 रुपये हमीभाव जाहीर केला. आजचा बाजारभाव हरभऱ्याचा खूपच कमी आहे. बाजारामध्ये अजून नवीन हरभरा दाखल झालेला नाही, परंतु देशामध्ये गुणवत्तापूर्ण हरभऱ्याची उपलब्धता कमी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं पुढच्या टप्प्यात हरभऱ्याचे बाजारभाव काही प्रमाणात सुधारण्याला वाव आहे.
इतर कडधान्यामध्ये जे काही दरवाढ झाली आहे, म्हणजे तुरीच्या दरामध्ये सुधारणा झाली आहे, मसूरचे दर देखील आपल्याला बऱ्यापैकी हमीभावाच्या आसपास दिसून येत आहेत किंवा इतर कडधान्याचे भाव देखील आपल्याला बऱ्यापैकी दिसतात, त्याचा आधार हरभराच्या दराला देखील मिळू शकतो. हरभराच्या दरामध्ये कदाचित आणखीन पुढच्या टप्प्यात काहीशी वाढ होऊ शकते, परंतु लगेच हरभरा हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता कमी आहे, कारण यंदा हरभराचं पीक देशामध्ये चांगलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारची जी हमीभावानं खरेदी आहे त्याचा आधार आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकतो. आता आपलं जे महत्त्वाची दोन पिकं आपल्या शेतकऱ्यांच्या हातामध्ये आहेत, जे होती तूर आणि हरभरा, त्याचा आढावा आपण घेतलेलाच आहे की नेमका या आयात शुल्क कमी झाल्याचा किंवा वाढल्याचा काय परिणाम होऊ शकतो. आता या पुढच्या टप्प्यामध्ये आपण आपला तूर विक्रीचं नियोजन काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, कारण तूरच्या बाजारभावामध्ये सध्या काहीसे चढ उतार दिसतात, परंतु एकंदर परिस्थिती आपल्याला तेजीच्या बाजूने दिसून येते. अशा परिस्थिती जेव्हा भाव वाढत असतात तेव्हा नेमकं आपलं टार्गेट एक निश्चित करा की आपल्याला कुठल्या भावाने तूर विकायची आहे आणि हे टार्गेट, हा दर जर आपल्याला मार्केटमध्ये दिसला तर आपण विक्रीचं नियोजन करू शकतो. हरभरा विक्रीसाठी आपण पहिल्यांदा जसं आपण सोयाबीन, कापूस असेल किंवा तुरी संदर्भात आढावा घेतला होता की बाजारभाव वाढीसाठी जरी आपल्याला पोषक वातावरण दिसत असलं तरी देखील किंवा बाजारभाव पुढच्या टप्प्यात वाढीचे अंदाज असले तरी देखील आपण ज्या काळामध्ये आपण ज्यावेळी आपला माल विकणार आहे त्या काळामध्ये जर ही तेजी आली नाही तर आपल्याला कमी भावामध्ये माल विकावा लागू शकतो. या काळामध्ये आपल्याला कमीत कमी हमीभावाचा एक आधार असणं आवश्यक आहे. हमीभावाचा एक पर्याय कायमसोबत ठेवलं तर आपल्याला फायदाच होणार आहे. त्यामुळं जसे हरभऱ्याची नोंदणी चालू होईल तसं पहिल्या टप्प्यामध्ये हरभऱ्याची नोंदणी करून ठेवा. बाजारभाव आपण विक्रीच्या काळामध्ये किंवा आपण जेव्हा विकणार आहे तेव्हा बाजारभाव हमीभावाच्या पुढे गेले तर चांगलंच आहे, परंतु जर समजा बाजारभाव कमी असतील तर आपल्याला कमीत कमी हमीभाव मिळेल. आता हे झालं आपल्या कडधान्य बाजाराचं. आणखी आपले काही प्रश्न असतील किंवा आणखी कुठला मुद्दा असेल की ज्यावरती सविस्तर माहिती आपल्याला हवी आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.